नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण आहोत अ, विरार पूर्व येथे आणि बहुजन विकास आघाडी जी आहे एवढ्या वर्षापासून सत्तेवर असताना आज बहुजन विकास आघाडीला महानगरपालिकेवर मोर्चा काढण्याची वेळ आली आहे. त्या संदर्भात आपण अ, माजी नगरसेवक आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहे. मॅडम, का ही वेळ का आली आपल्यावर आज?
अ, नमस्कार, मी सौ संगीता किशोर बेरे, अ, वसई विरार शहर बहुजन विकास आघाडी माजी नगरसेविका. आज ही वेळ आली आहे म्हणजे तुम्ही पाहाल तर पस्तीस वर्ष आम्ही राज्य केलेलं आहे. खड्डे पडलेत ना, पण त्या त्यावेळी आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजूजी पाटील, प्रथम महिला महापौर प्रवीणाजी ठाकूर, आमचे अ, बहुजन विकास आघाडी संघटक सचिव श्री अजूजी पाटील आणि इतर सगळे श्रेष्ठी आणि आम्ही कार्यकर्ते, म्हणजे तुम्हाला मी हे सांगू इच्छिते की कार्यकर्त्याने जरी एक फोन केला ना तरी कामं होत होती. पण आज बरेच दिवस झालेले आहे, म्हणजे आता हे तुम्ही बघाल की इलेक्शन झालेलंच नाहीये, कोणी पदावरतीच नाहीये, त्यामुळे महानगरपालिका यांचा काय कारभार चाललेला आहे तो कोणालाही कळत नाहीये.
बरोबर.
आणि आज तुम्ही बघाल तर गणपतीमधून, नवरात्रीमधून अ, रस्त्यांची हालत काय झालेली आहे, जीव गेलेले आहेत. बहुजन विकास आघाडी एक असं माध्यम आहे की ते जात धर्म काही पाहत नाही. आज पस्तीस वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल की कोणत्याही जाती धर्मामध्ये कधीच भांडणं झाली नाही. एक साधा व्यक्ती जरी आपणच्या ऑफिसमध्ये गेला तरी त्याची दखल घेतली जाते. पण आज तुम्ही पाहाल तर पूर्ण रस्त्याची वाट लागली आहे. आम्हाला कोणत्याही पक्षाचा विरोध करायचा नाहीये, पण महानगरपालिका महानगरपालिकेला काय एवढा अडचण आलेली आहे ती जाणून घ्यायची आहे. आणि आज आम्ही तिकडे जाऊन मोर्चा काढणार आहोत, निवेदन देणार आहोत. आणि जर ह्या पुढेही त्यांनी ऐकलं नाही तर कालच आमचे श्रेष्ठी आहेत श्री अजूजी पाटील, त्यांनी सांगितले मग बहुजन विकास आघाडी आणि वसई विरारची जनता वेळोवेळी महाराष्ट्रातही कुठे काही किंवा वसई तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम झाला तर सर्व जनता रस्त्यावरती उतरते आणि तसेच आम्ही उतरणार आहोत आणि हे रस्ते आम्ही करून दाखवणार आहोत.
सत्ताधारी पक्ष कुठेतरी दुर्लक्ष करते, जाणून बुजून डिवचण्याचा प्रयत्न करते, असं काय?
प्रशासनवर बहुतेक असू शकते, ते आम्ही सांगू शकत नाहीये. पण जे आम्हाला करायचंय, आमचे श्रेष्ठी आणि आमचे एक एक कार्यकर्ता, म्हणजे आमची जी ताकद आहे ती कार्यकर्त्यांची आहे. म्हणून आज आम्ही सर्व एकत्र जाणार आहोत आणि निवेदन देणार आहोत.